नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे. मित्रांनो, आपले आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ओम धरणीगर्भसंभूतं विद्युतकांतिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मंगलं प्रणमाम्यहम्. मंगल. मंगळ याचा अर्थ कल्याण करणारा, शुभ परिणामकारक. मंगळ हा अग्नितत्वाचा कारक आहे. तो दाहकही आहे. त्याच्या दाहकतेमुळे, उग्र स्वरूपामुळे त्याला पापग्रह म्हटले आहे. हा बळ देणारा आहे. मंगळ हा तमोगुणी असला तरी कार्य लढवय्या, संरक्षक, आक्रमक नेतृत्व करणारा, पराक्रमी, धाडसी यांचा कारक आहे. काही लोक मंगळाच्या नावानेच घाबरतात, मांगलिक असल्याची धास्ती बाळगतात. मंगळ हा पूर्णपणे अशुभ नाही. प्रत्येक ग्रह हा शुभ अशुभ फळे देत असतो, पण शुभाशुभत्व परिस्थितीनुसार ठरते. मित्रांनो, पाश्चिमात्यांनी मंगळास मार्स the war Lord, युद्धाची देवता असे म्हटले आहे. आपल्याकडे त्याला देवांचा सेनापती म्हटले आहे. मंगळ हा भूमिपुत्र आहे, ऊर्जावान ग्रह आहे. मित्रांनो, 4 ऑक्टोबर 2020 ते 14 नोव्हेंबर 2020 या काळात वक्री मंगळाचे मीन राशीत प्रवेश होऊन आपल्या 12 राशींवर त्याचा काय परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, 4 ऑक्टोबर 2020ला मंगळ हा मेष राशीतून मीन या जलतत्वाच्या राशीत प्रवेश करत आहे, अर्थात तो मागे येत आहे. विशेष परिस्थितीत मंगळ वक्री असल्याने तो एक राशी मागे येत आहे. मंगळाचे हे मीन राशीत गोचर 12 राशींवर काय प्रभाव टाकील, कोणत्या राशींना शुभ आणि कोणत्या राशींना अशुभ परिणाम दिसतील हे आपण पाहणार आहोत. या अग्नितत्वाच्या ग्रहाचे जलराशी अर्थात मीन राशीत वक्री अवस्थेत असल्याने नक्कीच परिणाम दिसणार आहेत. मित्रांनो, 4 नोव्हेंबर 2020 नंतर मंगळ हा मार्गी होणार आहे, अर्थात तो मीन राशीतच मार्गी होणार आहे आणि 24 डिसेंबर 2020 पर्यंत मंगळ हा मीन राशीत राहणार आहे. मित्रांनो, 4 ऑक्टोबर 2020 ते 14 नोव्हेंबर 2020 या काळात मंगळ हा वक्री मीन राशीत रेवती नक्षत्रात प्रवेश करत असल्याने या काळात नवीन घरात प्रवेश करू नये, कर्ज काढू नये, कुणाला उसने देऊ नये. एखाद्या व्यक्तीचे जर सर्जरी ऑपरेशन असेल तर इमर्जन्सी नसेल तर ते पुढे ढकलावे. कोर्ट कचेरी संबंधातही जर एखाद्याची केस असेल तर ती पुढे ढकलावी. 14 नोव्हेंबर नंतर तुम्हाला योग्य वाटचाल घडेल, योग्य निर्णय होतील. जर 4 ऑक्टोबर 2020 ते 14 नोव्हेंबर 2020 या काळात आपण या गोष्टी केल्या तर दुःख, पैशाचा व्यय होऊ शकतो, पश्चातापाची वेळ येऊ शकते, विश्वासघात होऊ शकतो, विध्वंसक गोष्टी घडू शकतात. त्यामुळे योग्य ती काळजी घ्यावी. मेष, सिंह आणि तुळ या राशींना या गोचरीचा प्रभाव तीव्रतेने जाणवेल. चला तर पाहूयात 12 राशींवर या वक्री मंगळाचा मीन राशीत प्रवेश काय परिणाम दाखवणार आहे. वृषभ राशी, आपल्या राशीपासून मंगळाचे हे गोचर एकादश स्थानातून होत आहे. मंगळाची दृष्टी कुटुंबस्थान, पंचमस्थान व षष्ठ स्थानावर होत आहे. या काळात आर्थिक लाभ, प्रॉपर्टी संबंधी लाभयोग दिसत आहे. वृषभ राशीच्या लोकांना या काळात भावंड सहयोग प्राप्त होईल. वृषभ राशीच्या लोकांना या काळात मानसिक ताणतणाव जाणवेल. वृषभ राशीच्या लोकांनी या काळात महत्त्वाची कामे करू नयेत, कामे पुढे ढकलावीत. या काळात संतांविषयी चिंता आपल्याला जाणवेल, त्यामुळे संततीसंबंधी काळजी घ्यावी, सतर्क राहावे, लक्ष ठेवावे. वृषभ राशीच्या लोकांनी या काळात कामानिमित्त कुणावरही विश्वास ठेवू नये, कारण या काळात विश्वासघाताचे योग आपल्याला दिसून येत आहेत. वृषभ राशीच्या लोकांसाठी उपाय आहे तो म्हणजे वृषभ राशीच्या लोकांनी गणपतीला दुर्वा वाहणे व गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करणे. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या एका शेअरिंगमुळे विविध व्यक्तींपर्यंत आमचा हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांनाही काही गोष्टींचा नक्कीच लाभ होईल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे नक्कीच आम्हाला प्रेरणा मिळते, नवनवीन लोक आमच्याशी जुळतात, आमचं नक्कीच कुटुंब मोठे होईल. आम्हालाही आपल्यापर्यंत चांगल्या ज्ञानवर्धक गोष्टी पोहोचवता येतील, ज्यामुळे नक्कीच आपल्याला आपल्या जीवनामध्ये मार्ग मिळतील, योग्य कर्म घडतील आणि सतर्क राहून नक्कीच आपण पुढे वाटचाल कराल. धन्यवाद.